मायबी ग्रुप आपण चाललाय पतंग उडवायला. तू कुठल्या गाडीवर चाललाय? गणेश घाट. मी इकडे चाललोय, तिकडे मित्र आहेत ना सगळे. ऑलरेडी मला लेट झालाय. हा मग मी तिकडे जाऊन येतो ना, कारण का तिकडे सगळं मांजा बिंजा. हा जाऊन येतो, तू जा तोपर्यंत तिकडे. चल तर चला मित्रांनो, मी जातो, माझे मित्र तिकडे थांबलेत. ऑलरेडी मला खूप लेट झालेला आहे. ते लोक तिकडे पतंग उडवायला स्टार्ट पण केले असेल. ए बाई जरा बाजूला ब्लॉगर दिसलेले आहेत. ओ मात्रे, चला हे चल येतो नंतर. आपण ब्लॉग बनवतो मित्रांनो. तर डायरेक्टली आपण जाऊया, मला लेट झाला आहे सध्या, मला परत थोडा बाहेर जायचं आहे. आणि डोंबिवलीतले रस्ते बघा एकदम खडबडीत खडबडीत, तुम्हाला दिसत असेल. जाऊ दे, बंद करतो. हे बघा रस्ते, जाऊ दे, हे काही न दाखवता डायरेक्टली मी भेटतो स्पॉटवरती. ही गाडी ना मित्रांनो परवडते हो, पटापट कुठून तरी काढायला भेटते लगेच पटापट. फोर व्हीलर घेऊन गेलो ना की त्याच्यात एक तास अर्धा तास जातो. तिथे स्टँड लावायचा विचार करतोय त्या साईडला, पण let see time, दुसरी गाडी घेतली ना त्याच्यात लावणार आहे. मला त्या लोकांनी कधीच फोन केलेला मित्रांनो, बट what is happening, माझा तर कामामुळे मला लेट झाला. आणि आता त्यांनी उडवायला पण चालू केले असेल. आता गेले गेल्या तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. बघू आहे का मित्रांनो, गाडी इथेच लावतो. बघूया भावेश आहे का, गेला कुठे? भावेश कुठे? हा भावेश मित्रांनो हा बघा झोपलाय. मला मित्रांनो काय काल काय बोलला माहितीये का, लवकर जाऊया लवकर. हा हा बघा, चल ना तू पतंग उडवायला चालू केले त्या लोकांनी.
अरे येतच होतो.
चल लवकर चल, जाऊ पुढे. मित्रांनो हा झोपलाय बघा तुम्ही, मी जातो पटापट. मित्रांनो तो अजून झोपलाय, तर मी जातो आता एकटाच. मित्रांनो चालू झाले ते पतंग उडवायला. हे बघा सगळेजण पतंग उडवतात. पतंगी Makar Sankranti. थांब रे मला जाऊ दे. हे राहुल आला की नाही? आमची पोरं कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? सगळे पतंग उडवतात. चल चल, आमची पोरं आमची पोरं दाखवतो तुम्हाला. चला चला, Makar Sankranti आली आहे, Makar Sankranti आई, Makar Sankranti आ भाई लोक. हे बघा मित्रांनो आपली पोरं. मित्रांनो हे बघा आई होय.
अरे तू पण आहे, चला
पतंग अडकवली माझी पतंग गाडी.
ये ये ये. अरे आपण आलाय, याला कोणी बोलवलं आज?
त्याच्या गाडी हे काढत आता काय
मित्रांनो हा बरेच दिवसांनी आला, तुम्ही बघितला का याला? याला
ए, गाडी थांब तिकडे.
ना? हा याने उडवली का?
हे बघा चालू केले, चालू केले उडवायला मित्रांनो. हा
ए दे दे ए मला काय.
मित्रांनो हा तेजस सुद्धा आलेला आहे. तेजस इथे नसतो, कधीतरीच येतो. कुठे असतो बाबा, तुझा ओळखपत्र सांग.
मी गुजरातला असतो,
अहमदाबादला असतो
अहमदाबादला असतो मी.
आज पत
खास पतंग घेऊन आलो तुमच्यासाठी. तुम्हाला दाखवतो माझा स्टॉक, या दाखवतो या.
चला चलते रो चलते रो. हा मित्रांनो गण्या, गण्याला तुम्ही ओळखतच असाल, नामी काफी आहे.
या मी गुजरातवरून स्पेशल आणते या.
मित्रांनो स्टॉक बापा पतंगीचा स्टॉक
हे गुजरात स्पेशल पतंग आहेत आपल्या.
गुजरातून आणलाय. मांजा कुठे?
मांजा आहे ना आपल्या, बघ ना, हा बघ स्पेशल मांजा आहे.
कुठला? साधा आहे, नॉर्मल आहे मित्रांनो, सांगू नाही शकत.
नॉर्मल आहे, पण तो लावू शकत नाही आता, तो जरा रात्री
हा तो लावू शकत नाही रात्री लावायचा. कंदील सोडायचा, कंदील. हा बघा मित्रांनो याने गुंता पण केला, हे बघा याने गुंता पण केला.
तोडा तोडी तोडा तोडी चाललेली आहे इकडे. ए समोर बघ, समोर बघ.
चला फुल मजा. ते बघा पतंगी दाखवतो तुम्हाला किती उडवतात.
लहान पोराला उडवता येते, याला उडायला उडवता येत नाही.
हे थांबा रे थांबा, पोरं पूर्ण गाड पतंगी गाड्या भरून घेऊन आलेल्या आहेत. आणि तू उडवत नाही का?
नाही, तर नंतर उडवणार आहे.
हा तुझा जल्लोष आहे का?
मला पतंग बनवून देणार आहेत ते.
गेली बदामीवरती उडवणार तर जाणारच ना रे भाऊ.
गणेश स्पीड बघा, गणेश स्पीड बघा.
स्पीड बघा स्पीड. हा पतंग हे काळीवाली घालो ना. हे अनिश
नाही जाम लांब आहे. मला तू काय तू असं करतो काय?
जाऊ दे जाऊ दे, अरे जाम पतंगी गेल्या.
आणि
हे बघा सगळे लोक पतंग उडवायला आले आहेत. गेली बघा मित्रांनो, गुल झाली, दिसतंय का? हे बघा गेली गोल. आपली पतंग इकडे दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? झूम करून दाखवतो तरी पण गायब झाली ती. हे लाव, चल लाव.
ए फिरकी तर घे ना ओम.
The pro, पतंगीचा प्रो अनिश म्हात्रे.
नाही रे,
आता बघा मित्रांनो, लावतो बघा, दिसतो का मांजा? बघा मांजा बघत जावा तुम्ही. झूम.
अरे पील खातोय मांजा.
ए तुझी पतंग कुठे भाऊ?
ही काय दिसत नाही का वरती काळी? ह्याचा तुम्ही इग्नोर करा.
कुठली?
सॉरी सॉरी सॉरी, मला माफ करा.
काय बोलला? ह्याची कुठली आहे बघा मित्रांनो, याची ब्लॅक वाली आहे. तू लावते की?
नाही नाही
हे झाडं त्याची व्हिडिओ काढ ना पहिले.
दोघांना आताच केलंय. अरे व्हिडिओ काढाय तुला सांगितलं. अरे हा माझ्या होता.
ए लाव ना. फट्टू चालेल.
एक गोल केली ना, पाच गोल केल्या.
कुठे गुल केल्या
मग काय तुम्ही गोल केलाय का?
बाई? आमचा बादशाह इकडे आहे, आमचा बादशाह, बादशाह बादशाह.
या बा इथं.
ए ए लाव चल ना.
ए धावल्या तुझ्या. अरे तू इथंच नाही रे.
तू आपण जाऊ ना.
अरे तो ये आपल्या हवा नाही ना तिकडे ब्रो, आपल्या हवा तरी इथे आणले मी एवढी.
थांब थांब.
तुझी
किती पोरं आहेत बघा मित्रांनो पतंग उडवायला. एक दोन तीन. ए कुठे गेला? हे आला बघ, आला बघ, आला बघ, आला.
अरे नाही थांब जरा,
नाही टाईट नाही सोडत आहे मी.
टाईट ठेवा.
झूमच नाही होत रे. थांबा, जा जा लवकर जा.
आले रे चिल्ला.
ए बाबूला आण ना.
चला मित्रांनो, आता इथे मांजा एक्सचेंज करायचं चालू आहे. ह्या कुठल्या तारी आहे? लाल तारी आहे.
हा बदामी आहे,
लाल आहे.
अरे काळात आली.
हा बदामी आहे.
काळा ताडी, काळा ताडी.
इकडे सध्या मांजेचं हे चालू आहे.
अरे हे काय झालं, हातच कापला.
अरे बापरे.
काय करतोय तू चुत्या? तू मागापासून ग्रुप
चला चला चला,
ही आपली पतंग आहे का? मला उडू दे.
दादा आलेत.
ए ती मी
पतंग बितंग नाही उडवत आहेत का?
इथं आमचीच पतंग झाली.
का अरे उडवायची रे भाऊ. बाकी मस्त. कुठे चाललंय? ए ग्रुप, अरे बी ग्रुप. इकडची पतंग डायरेक्ट पैसे तिकडे लावतात. पतंगीवर झाडावरती अडकून ठेवलेत. चला आता दोघं पतंग उडवायला घेतो बघा.
चला.
चला मित्रांनो, सर्वात पहिले आता कणी बांधून घेऊया. ही पतंग आहे आणि हा थोडासा मांजा घेतला कणी बांधायला. तर कणी कशी बांधता तुम्हाला दाखवतो. इकडे एक होल करायचा, इकडे एक होल करायचा. इकडे होल केल्यानंतर अशी एक वीत घ्यायची. त्या वीत नंतर इकडे एक होल पाडायचा आणि इकडे एक होल पाडायचा. असे चार होल पाडल्यानंतर हा असा मांजा घ्यायचा थोडासा, जेवढा आपल्याला लागेल तेवढा. आता मी एवढा मांजा घेतला आहे, इथून त्याला कट करतो.
ती बावळ्या माधूची आहे.
मला पण दाखव ना भाऊ. ही झिरो पॉईंट फायमध्ये घ्यायला.
ए जाऊ ना.
असं केल्यानंतर हे असं घ्यायचं, ठीक आहे. आणि इकडनं हे दोन हे दोन टोक आहेत ना, दोन टोक ह्याच्यात टाकायची.
इथे होता ना माझा.
ह्याच्यात टाकल्यानंतर अशी इकडनं फिरवायची.
ए फुकटचा उडवायला येतो.
मित्रांनो मांजा थोडंसं लावायला लागतं.
हे बघा, ही याची प्रणय विकारा ब्लॉगची गाडी. हा बघा, हा इथे vlog बनवतोय.
अशी कणी बांधल्यानंतर इग्नोर that point मित्रांनो यार.
हा काही इग्नोर करू नका, सगळं सत्य आहे.
ओके ओके.
त्याच्यानंतर इकडे यायचं, अशी इथे कणी बांधली.
हा इकडे आलो.
मग जोशी येतोय. त्यानंतर अशी किती बांध मित्रांनो, पब्लिक जाम आहे आपल्याकडे, पतंगीची कमी नाही, मांजाची कमी नाही. ठीक आहे, असं केल्यानंतर बघा हे असं दाखव, पूर्ण दाखव झिरो पॉईंट फायमध्ये, झिरो पॉईंट फायमध्ये मला पण दाखव. ठीक आहे, असं केल्यानंतर हे असं घ्यायचं, इकडे असं, इकडे असं करायचं, चुकलं काहीतरी, आणि इकडनं अशी मध्ये गाठ मारायची. गाठ बांधल्यानंतर असं खाली करायचं, परत बघायचं, मापायचं, ही पतंग उडली आपली. ठीक आहे मित्रांनो, तर चला. ए कुठे आले काय अशी थाप मोडताना लक्ष ठेवायचं, पतंग मोडली नाही पाहिजे, नाही तर तो तुमचा मित्र असेल तर तुम्हाला मोडेल. ठीक आहे, चला मित्रांनो, यांनी पतंग काय उडवली नाही, पण पतंग वरती जायच्या आधीच खाली खालीच फाटली.
ते बाजून तुझे
आपला मित्रांनो, आपल्या पतंगीचा कलर लक्षात ठेवा का, किती वरती जाते बा, किती वरती जाते फक्त याच पतंगीकडे ना लक्ष द्या तुम्ही.
जास्ती वाढली का चिकटपट्टी आण. चिकटपट्टी कुलदीप ठीक आहे.
आपली कणी बिनी बांधून बांधून झाले, चालू केली का? तर मित्रांनो कणी बिनी बांधून झालेली आहे.
चिकटपट्टी कुठे ठेवली रे?
आता तेजस थोड्या वेळाने उडवणार, आता थोड्या वेळा बनवून देतो थोडीशी. चालू ठेवा,
अरे बटनच तुटलं माझं.
आईच्या गावात
दीदी दादूची पतंग बघ.
लागणार ना.
हा कुठं कुठं हा तुझ्याकडेच आहे, आपल्या गाडीत बघ ना.
चिकटपट्टी कुठे ठेवली? माझ्याकडे कुठं असेल? कुठे ठेवली?
बघ बेंचवरती बघ इथे.
साईराज,
हे दीदी दाखव आपली पतंग मस्ती ती.
साईराजनी लावलेली लास्ट टाइम चिकटपट्टी त्यांनी. हर्षदा बोल, त्याला बोल, व्हिडिओ मध्ये बोल बेटा.
अरे कुठे गेली?
बोल आपली पतंग दाखव.
बोल बोल पतंग बोल, पतंग बघ कुठे गेली.
हे बघा पतंग आपली. अरे कुठे पळाली?
झूम कर पतंगीवर.
तू काय ना उडवी?
अं, कुठे ना कुठे पळातीस?
अरे चल ना रे,
वा.
हा
हे बघा.
हे दाखव आम्हाला पण दाखव. हे काय व्यवस्था दाखव ना आपली.
आमा
मोबाईलच नाही माझ्याकडे.
ती बाय
पतंगच नाही दिसत तिला.
तुझीच मान्य ना
कोणती आहे ती?
आपल्याकडे मान्य नाही बाबा. हे झाली की
माझ्या आवडा
मित्रांनो दाखव रे.
अरे उडेगा आराम से, भारी पतंग है.
खिडकीला लाव ना माझ्या खिडकीला.
तुला घेऊ का यांची?
आता पतंग कापा आता.
दे आणि ती खालच्या खाली.
घेऊ का? घेऊ. दाखव रे, दाखव. भारी पतंग आहे रे यांची.
दादू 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 घे घे दादू दादू घे दादू का वरती घे, वरती घे.
जाऊ दे जाऊ दे
येऊ दे पतंगीला.
गेली ना आता का लपटवत.
गाणे गेली बोलतो.
तेजस, दाबून ठेव आणि सोडून जा. मित्रांनो कवडी बदलली बघा, हे बघा, या सगळ्यांच्या पतंगी गुल झाल्या का, याची पण गुल झाल्या सहा पतंगी, त्याच्या आठ पतंगी गुल झाल्या. तेजस आपला पकडून उभा आहे.
काय चालले ओमकार तू बी तो घे ना घालवली का?
चला लाव आता, लपेट लपेट. जण पोरं कुठून कुठून आले बघा, कुठे गेली बघा पतंग मित्रांनो, दिसणार ना तुम्हाला.
कवडी तिथं झाडां गुतला
हे बघा इकडे इकडे लागली.
अरे ओला ना काला कोण आहे ह्यो?
हे काल्या साईराज
वरती कर, वरती कर.
पतंग उडते बघा,
मोठी बघ किती झाले.
वरती बघा कवडी गेली, दिसते का? हा दिसते. हे हा येईल लावायला आता. हे बघा मित्रांनो आता आला, चांगला टी शर्ट बिशर्ट चेंज करून आलाय. सगळ्यांचे झाले आणि आता आलाय, लवकर आला रे. चला जुगाड जुगाड चिकटपट्टीचा जुगाड
या दात बघ धारवालच दे दादा, चाललं ते बॅलन्सिंग साठी
का माहिती तुम्हाला चिकटपट्टी ती, हा झोल जाते ना पतंग, झोल एका साईडला, मग झोलच बोलतात एड्या, अनबॅलन्स इंग्लिश.
झोल अनबॅलन्स होते बोल ना आता एवढा बॅलन्सिंग शब्द वापरला झोल
अरे
तेवढा तेवढा तेवढं तेवढं हे नाही कोण करत.
काय.
ठीक आहे चला उडवा.
स्टँडर्ड स्टँडर्ड लोक नाही, तो त्याच्या भाषेत बोलेल. नाही बोल रे तू.
तो त्याच्या ब्लॉगच्या
आम्ही कोकणी माणसं,
बोल बोल,
भाषेत बोलेल काय रे?
आम्ही काय बोलू, आम्ही काय बोलू, आमची मर्जी.
आम्ही कोकणी माणसं.
हा हा, मग आमच्या कशा आमच्या मध्ये कशा येतात?
बोल ना, मी कुठे काय बोललो? मी उपरे ना आलो ना.
कशा येतात
ए माझ्या नारायण.
तेजस भाई फॉर्म मध्ये. मित्रांनो लय पतंगी उडवल्या, आता जातो घरी, एक दुसरं काम करायचं आहे तिकडे जाऊन. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ऑपरेशन करून पतंग.
भेटूया एकदा नवीन ब्लॉगमध्ये.